राधानगरी फोंडा मार्गावर अज्ञात वाहनाची दुचाकीला पाठीमागून धडक दिल्याने धडकेत दुचाकीवरील बंडोपंत आनंदा पाटील वयवर्ष 50 राहणार घोटवडे हे जागीच ठार झालेत, तर त्यांचे भाऊ विश्वास आनंदा पाटील वयवर्ष 48 हे गंभीर जखमी झालेत. या घटनेची नोंद राधानगरी पोलीस ठाण्यात झाली. जखमींवर राधानगरी ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार केल्यानंतर पुढील उपचारासाठी कोल्हापूरला पाठवण्यात आलं. राधानगरी पोलीस स्टेशन नजीक हा अपघात झाला. याबाबत अधिक माहिती अशी की घोटवडे तालुका राधानगरी येथील बंडोपंत पाटील आणि विश्वास पाटील हे दोघे भाऊ तहसील कार्यालयात कामानिमित्त आले होते. काम उरकून गावी जात असताना कार्यालयापासून 200 मीटरवर आल्यानंतर पाठीमागून भरधाव येणाऱ्या अज्ञात वाहनाने मागून जोराची धडक दिल्याने मोटारसायकलवरील बंडोपंत पाटील हे जागीच ठार झाले. अपघातात मोटारसायकल सुमारे 30 फूट फरफटत गेल्यानंतर वाहन चालक वाहनासह सुसाट वेगाने पसार झाला. अज्ञात वाहनाच्या शोधासाठी मार्गावरील CCTV footage Radhanagari पोलिसांकडून तपासले जातात. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार कृष्णात खामकर व दत्तात्रय शिंदे करत आहेत.